Organic farming mosambi technology या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जे फोन कॉल्स येत आहेत तर त्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो आहे फ्रूट सकिंग मॉथ म्हणजेच रसशोषक पतंग. तर आपल्या भागामध्ये त्याला डास लागला असंही बोली भाषेत बोलतात किंवा बोली भाषेमध्ये त्याला पाकोळी, फुलपाखरू जसं असतं तसा हा पतंग असतो. तर हा जो पतंग आहे हा पतंग सध्या रस शोषण या ठिकाणी चालू आहे. जे फळं परिपक्व झाले त्या फळामध्ये तो पतंग त्याच्या सोंडेने त्या ठिकाणी जखम करतो आणि सोंड त्या फळामध्ये गेली की ते फळ एक दोन तीन दिवसामध्ये त्या फळातनं पाणी येतं, पाणी ओढू लागतं आणि ते फळ त्या ठिकाणी तपकिरी कलरचा चट्टा पडून ते फळ सडायला लागतं. तर हा जो पतंग आहे हा पतंग सध्या खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. तर हा पतंग त्याचं नियंत्रण करणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जो पतंग आहे हा पतंग आपल्या जवळचे किंवा आपल्या आसपासचे जे गुळवेल, वासनवेल आणि चांदवेल या वेलावरती तो त्याचं उपजीविका करत असतो, त्या ठिकाणी तो असतो. तर ज्यावेळेस त्या ठिकाणाहून मोसंबी पक्व होते, पक्व झाल्यानंतर त्याला त्या मोसंबीचा जी बाग असेल तर तिथून त्याचा गंध येतो आणि तो गंध आल्यानंतर तो पतंग त्या ठिकाणी जातोय. तर याची जी लाईफ सायकल आहे रसशोषक पतंगाची, तर जून महिन्यामध्ये त्या ठिकाणी अंडे घातले जातात. एक पतंग एका वेळेस कमीत कमी सातशे ते आठशे अंडे त्या ठिकाणी घालतो. त्या अंड्यातून अळी बाहेर पडते आणि त्या ठिकाणी जे गुळवेल असेल किंवा वासनवेल असेल तर त्या वेलावरती तो उपजीविका करतो. त्या ठिकाणी पानं खाल्ले की तो कोशामध्ये जातो, स्वतःला कोशामध्ये गुंडाळून घेतो आणि त्यानंतर त्यातून जे फुलपाखरू किंवा फुलपाखरासारखा जो पतंग आहे तो त्या ठिकाणी बाहेर पडतो. आता हा पतंग बाहेर पडला, त्या पतंगाने आता या ठिकाणी काम चालू केलंय. तर हा जो पतंग आहे हा निशाचर आहे. निशाचर म्हणजे फक्त रात्री त्याचं काम चालतं, दिवसा हा आपल्या बागेच्या जवळची जी झाडं असतील त्या झाडामध्ये थांबलेला असतो आणि तिथून लगेच आपल्या बागेत येतो रात्री सात वाजता. सात ते अकरा हा त्याचा टायमिंग आहे. या चार तासामध्ये तो त्या ठिकाणी असतो. तर त्यावेळेस तो जो पतंग आहे ना आपल्या आजूबाजूचे गुळवेल असेल, वासनवेल असेल त्या ठिकाणी दिवसभर थांबलेला असतो. तर आपल्याला ते जे फळांना दंश केला किंवा ज्या फळांना त्याने तिथं सोंड सोंड्याने त्या ठिकाणी सोंड मारली त्या ठिकाणी गोलाकार तपकिरी चट्टा त्या ठिकाणी येतोय छोट्याशा आकाराचा. जर तुम्ही फळ दाबलं तर त्या ठिकाणी पाणी तुम्हाला उडलते, पाणी निघतं त्या मोसंबीच्या फळामधनं.
तर त्या ठिकाणी जे फळ आहे काही दिवसामध्ये लगेच सडायला लागतं. आणि याचं जे प्रमाण आहे की हा जो पतंग आहे हा पतंग एका दिवशी कमीत कमी चाळीस पंचेचाळीस फळं एका दिवशी डॅमेज करू शकतो. आणि जर असे पतंग जर आपल्या बागेत जास्त आले तर ह्या पतंगामुळे जी होणारी फळगळ आहे ही कमीत कमी पन्नास साठ टक्केपर्यंत असू शकते ही पण. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण एवढ्या संकटातनं ह्या बागा आतापर्यंत आणल्यात, बागा वाचवल्यात, बुरशीचं नियंत्रण केलं, फळगळ सहन केली आणि आता हे नवीन संकट जे दरवर्षी येतच आपल्याकडं ते पुन्हा या ठिकाणी आलं आहे. तर आपल्याला काय करायचं, त्याचं जे नियंत्रण आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. तो पतंग आपण थांबवायचा कसा, तर या ठिकाणी आपण त्याला दोन तीन गोष्टी थांबवू शकतो. तर पहिला आणि जो सगळ्यात परिणामकारक असा जो उपाय आहे तो बागेमध्ये धूर करणे. जर आपण बागेमध्ये धूर केला तर त्या ठिकाणी तो जो पतंग आहे त्या पतंगाला त्या ठिकाणी जाण्यास बाधा पोहोचते आणि ते जे फळ आहेत त्या फळांचा सुगंध घेणं किंवा फळांचा वास त्याला येत नाही. आणि तो जो धूर आहे आपला बागेमध्ये, तो धूर करताना काळजी घ्यायची की धूर जास्त वेळ चालला पाहिजे. नाहीतर काय होतं की आपण थोडासा जाळ केला, पेटवला आणि निघून गेलो, एक दहा पाच मिनिटामध्येच तो जाळ विझला जाईल आणि तो जाळ विझला, धूर विझल, पतंगाचं काम चालू होईल. तर त्या ठिकाणी एक सोपा उपाय तुम्हाला सांगतो. आपली जी बाजरी असते आणि बाजरीचा जो भुस्सा किंवा आपण त्याला बनग्या म्हणतो बा बोली भाषेत, तर त्या जर तुम्ही बागेत पेटवल्या तर एक दोन तीन तास सहज त्या पेटत असतात. त्या धुरामध्ये किंवा त्या ज्या ठिकाणी तुम्ही जाळ केला तर तिथं लिंबाचा पाला, कडुलिंबाचा पाला थोडासा टाका, म्हणजे त्या ठिकाणी जो वास येईल त्यामुळं डास आपल्या बागेत येणार नाही. दुसरा महत्त्वाचा जो विषय आहे की आपण त्याला नियंत्रण कसं करायचं, तर त्या ठिकाणी आपण प्रकाश सापळे हे लावू शकतो. आता प्रकाश सापळे काय असतात की खाली एखादा घमेलं असतं आपलं किंवा टब असतो तो ठेवायचा, त्याच्यावरती लाईट लावायचा आणि खाली विषारी आमिष त्या ठिकाणी ठेवायचं. त्यामध्ये फळाचा रस असतो, गुळ असतो आणि एखादं कीटकनाशक त्याच्यामध्ये ठेवायचं. तो जो पतंग आहे प्रकाशाकडे आकर्षित होतो आणि प्रकाशाकडे आला की त्यानंतर त्या प्रकाशाच्या तिथं खाली पाणी असतं आणि त्यामध्ये तो पडला जाईल. पण या ठिकाणी काळजी घ्यायची आपला की ज्या भागात बागा खूप कमी आहेत किंवा ज्या भागातल्या बागा तुटून गेल्यात, कमी बागा शिल्लक आहेत, तर त्या लोकांनी हा जो उपाय आहे प्रकाश सापळे हा घ्यायचा नाही. का की आजूबाजूचे जे पतंग आहेत सगळे, तर ते सगळे पतंग त्याच बागेत येणार त्या प्रकाशाकडे आकर्षित होऊन. तर ज्या लोकांकडे खूप बागा आहेत त्या बागा अजून गेल्या नाहीत, तर अशा बागेमध्ये आपण जर प्रकाश सापळा लावला तर चालू शकतं, एका बागेत लावायचं नाही. त्यानंतर आपण पतंग पकडणे हाही गेलाच त्याच्यामध्ये. ज्यांच्याकडे शेती कमी आहे, झाडं कमी आहेत, ते संध्याकाळी सात वाजता जाऊन हातामध्ये बॅटरी काही घेऊन ते पतंग पकडू शकतात. पण या ठिकाणी थोडंसं म्हणजे मुश्किल आहे, अवघड आहे, कारण बागेमध्ये गवत असतं आणि श्वापद साप यांचाही त्रास या ठिकाणी असतो. तर तुम्हाला ते उंच जे बूट असतात मोठे, तर ते बूट घालून, शूज घालून तुम्हाला बागेमध्ये जायचंय. जर हे केलं तर चांगलं आहे, पण मोठ्या शेतकऱ्यांना हे शक्य नाही. तर अशा वेळेस आपल्याला अजून एक पर्याय याच्यामध्ये तुम्हाला स्प्रे घ्यायचा बागेमध्ये. पण शेतकरी मित्रांनो, स्प्रे तेवढा परिणामकारक या ठिकाणी राहत नाही, कारण आपण स्प्रे केला आणि पाऊस आला तर पाऊस आल्यानंतर तो स्प्रे पुन्हा धुतला जाईल आणि त्या ठिकाणी त्याचा कालावधी कमी असू शकतो, कारण पाऊस कधी येईल आपल्याला हे माहीत नाही. तर या स्प्रेमध्ये आपण मिओथ्रिन एक एम एल आणि निंबोळी अर्क जो असतो तो तीन एम एल हा या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. सोबत सिलिकॉन बेस जे स्प्रेडर असतं ते आपण टाकू शकतो. तर हा स्प्रे घेऊ शकतो. त्यानंतर डेल्टामेथ्रिन आणि डेल्टामेथ्रिन जे आहे ते शून्य पॉईंट पाच एम एल म्हणजे अर्धा एम एल प्लस निंबोळी अर्क पुन्हा तीन एम एल हे याच्यामध्ये घेऊ शकतो. निंबोळी अर्क जे आहे ते पंधरा वीस हजार पी पी एम भेटलं तर बेस्ट. त्यानंतर आपण या ठिकाणी निंबोळी अर्क जर नाही भेटलं तर आपलं जे फिश ऑइल असतं, फिश ऑइलसुद्धा आपण घेऊ शकतो, एक अडीच एम एल पर लिटर. तर हे आपण घेऊ शकतो. पण याचा जो स्प्रे आहे हा स्प्रे आपला बागेमध्ये संध्याकाळी घ्यायचा असतो, सहाच्या नंतर हा स्प्रे घ्यायचा असतो. टेक्निकली किंवा आपण जेव्हा हे सगळं करतोय तर थोडंसं मुश्किल असतं, कारण ज्यावेळेस पतंग बागेत येतो तेव्हा आपण घेतलं पाहिजे. मोठ्या शेतकऱ्यांना दिवसा घ्यावा लागेल, कारण एवढं आपलं होणार नाही. तर ज्या ठिकाणी असे प्रॉब्लेम येतील तर हा जो पतंग आहे या पतंगाचं नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं या ठिकाणी आहे. आणि जे फोन कॉल्स चालू आहेत त्या लोकांनी सांगितलं की सर एक याच्यासाठी माहिती पाठवा, म्हणून हा व्हिडिओ शेतकऱ्यांच्यासाठी मी बनवतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अशीच नवीन नवीन माहिती, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून या व्हिडिओंना तुमच्या मित्रमंडळींना शेअरसुद्धा.